हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मस्त अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आणि गावाकडे आलो म्हटल्यानंतर मस्त असे गावाकडचे ब्लॉग तर तुम्हाला पाहायला भेटणारच आहेत. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचं हे तुम्हाला तर माहितीच आहे. आणि हो फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही, म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो आणि हो तुम्हा सर्वांना सुद्धा मी आनंदी राहायला सांगत असतो. तर आयुष्य एकदाच आहे ना, म्हणून मन मारून कशाला जगायचं, बरोबर ना?
का अजून? हा.
घेऊन जा राजला, घेऊन जा राजला.
सांगते बाई म्हणून बहिणी.
बसतोस त्याच्यावर पिलू? काय हे?
शिळी
शिळी शिळी रोटी.
शिळी.
तर फायनली आल्यापासून शेताकडे जायचं जायचं म्हणून चालू होतं आणि वातावरण काही ठीक होत नव्हतं. वातावरणाचं जाऊ दे, पण जसं मी ज्या दिवशी आले ना त्या दिवशीपासून तर मी आजारीच होते. मग मला समजत नव्हतं कधी जावं शेताकडे. तर आज थोडंसं बरं वाटत होतं, त्याच्यामुळे म्हटलं चक्कर मारून येऊयात, कारण आपल्याला आता पुन्हा जायचं होतं लातूरला, कारण दोन ते चार दिवस झालेले होते. इतक्या दिवस का प्रत्येक वेळेस येऊन शक्य नाही आहे, तरीही काहीतरी कारणं हे करून आपण यावेळेस राहिलेलो होतो. पण आता इम्पॉसिबल आहे यानंतर इतके दिवस तरी राहणं. गावाकडे गेलं म्हटलं की कसं, गावाकडे गेलं की थोडासा वेडेपणा तर असतोच. तरी इथे मस्त असं फुलाचं झाड होतं आणि तुम्ही त्याला काय म्हणतात नक्की सांगा. त्याचे जे बारीक ब्लॅक कलरचे जे आहेत ना ते मी खाते नेहमी.
पाऊस येते बघा चांगला आधी.
त्यामुळे आम्ही त्याला कामुण्याच्या झाडाचं म्हणतो, पण तुम्ही त्याला नेमकं काय म्हणतात सांगा. त्याचे जे फुलं आहेत ना रेड कलरमध्ये, येलो कलरमध्ये, पिंक असे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये अवेलेबल असतात. तर खूप छान असा स्मेल येतो. मला फुलाचा स्मेल पण त्या खूप आवडतो.
किती छान आले बघ शेतामध्ये बेलाचं झाड. सगळे काटे आहेत वरती पण पण एकदम छान आहे. श्रावण महिन्यामध्ये ना असं महाशिवरात्रीला वगैरे दुसरं कुठे जायची काहीच गरज नाही आहे बेल वगैरे घेण्यासाठी. आपापल्या शेतामध्ये मस्त असा बेल आहे. तर लातूरला लातूरला खूप सारे प्रॉब्लेम येतात जेव्हा बेल वगैरे घ्यायचं असते तेव्हा. कसं शेतामध्ये आणि गावाकडचं वातावरण कसं असतं, जेव्हा आपल्या घरी कुठे शेतामध्ये झाड वगैरे असतं, आपल्या आपल्या हक्काचं झाड आहे आपल्या शेतामध्ये म्हणून तोडून घेऊ शकतो. बघा दोन बेलाचे झाड आहेत मोठे मोठे.
मम्मा
किती छान वाटतोय बेल. काय राजे, शंभूला आवडतंय ना खूप?
बेल हो.
तुम्हाला काय आवडते? पुरणपोळी.
हम्म.
आणि शंभूला
शंभरला बेल.
बेल. कवळा आहे वरती, जास्त मोठा मोठा आला.
मम्मा कसलं मोठं झालंय ही.
हम्म हम्म तुमच्यासारखं.
मी आवलं हाव.
तुम्ही छोटे. बघ एक पान किती मोठं आलंय राज बेलाचं.
हम्म.
कोणाचं एक कट झालंय. किडे कट करतात पाण्यासारखं. वेगवेगळे पक्षी किडे वगैरे बसत असतात बेलाच्या झाडावर नेहमी. आणि हे फिरंगी चिंचाचं, म्हणजे कोणी याला इंग्रजी चिंचा म्हणतात. बघा पक्षी कसं बसलेत, किती रम्य आणि किती शांत असं वातावरण असतं. फक्त पक्ष्यांचाच किलकिलाट असतो शेतामध्ये. आता राजला इथे ठेवून जायचंय, ऊस वगैरे खात राहता इथे.
ऊस नाही इथं.
काय ते बघते, हे ऊसाचं झाड जा तोडून आण जा ऊस, जा ना.
कुठं हं. काय नको.
हम्म
मम्मा पाऊस यायला आलाय.
येऊ द्या मग,
ठीक आहे.
पाऊस यायलाय. आपण थोडासा बेल आता जायचं तिकडच्या शेतामध्ये.
मला पण दे ऊस.
थेंब पण बारीक बारीक येत आहेत. तब्येत तर ठीक नाही आहे तरी आपण आलो शेताकडे, कारण थोडंसं बरं वाटतंय, थोडंसं बरं वाटतंय, जास्त नाही. आज आणखी फिरल्यास काय होईल माहिती नाही.
तर शेताला येऊ देत किंवा कुठे बाहेर येऊ देत, राज जास्तच लाडायला येतो, माहितीच आहे, हट्ट करतो, हात वगैरे पकडतो, थोडंसं जास्तच लाडायला येतो.
माझ्या मम्मीला बोलावते.
मग त्यानंतर इथे रील्स वगैरे बनवायच्या होत्या. मी काही रील्स वगैरे बनवत होती, दोन तीनच बनवल्या, जास्त काही नाही, कारण तब्येत पण ठीक नव्हती आणि मूड पण ठीक नव्हता. तेव्हा लातूरून येते वेळेस ठरवलेलं तर होतं खूप छान असे व्हिडिओज वगैरे बनवायचे, रील्स बनवायचं, पण ते तब्येत अशी झाली ना, सगळं माझं डिस्टर्बच होऊन जातं. मग काही इतकं मी लक्ष देत नाही व्हिडिओजकडे वगैरे, पण जितकं पण तुम्हाला दाखवता येईल ना तितका व्हिडिओज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर इकडे आलेली होती कोथिंबिरी बारीक बारीक. राज विचारत होता मला नेमकं काय आहे म्हणून, तर त्याला सांगत होती मी की कोथिंबिरी आहे म्हणून. तिथे एक दोन चार रील्स बनवल्या आणि झालं असं ना, मी ते रील्स बनवत होते तेव्हा बसलेली असंच बनवायचं म्हणून, पण राज बोलला मम्मा मी तुझं मोबाईल पकडतो वगैरे म्हणून. तो घेतला पकडायला वगैरे म्हणून, थोडंसं फोटोशूट केल्यासारखं केलं त्याने माझे.
यायला या.
मम्मा तुम्हाला काय द्यायचं होतं?
तुम्ही आमचं क्लेचर कुठं ठेवलं? आम्ही आता व्हिडिओ बनवत होतो, क्लेचर काढलं होतं, नवीन घेतलं होतं मी यात्रेमधून ते. इथून या. हा ठीक आहे, या तिथून या. कुठं ठेवलं तुम्ही आमचं क्लेचर? सांगा कुठं ठेवलं? मी इकडे रील्स बनवत होते दोन तीन बसल्या ठिकाणीच.
तर आता तुम्ही म्हणत असाल की काय चालू आहे इकडे. खरं सांगायचं म्हणजे माझं चालू होतं इकडे रील्स काढणं वगैरे, आणि माझ्याकडे छोटासा क्लचर होता ना, तो मी लावून आलेला होता. घाईमध्ये यायचं का नाही या शेताला तेच चाललेलं, पण नेमकं नंतर घाईमध्ये निघालो. मग ते क्लचर मी घेऊन आलेली आणि जेव्हा मी असं रील्स काढत होते तेव्हा राज बोलला आणि मम्मा मी काढतो रील्स. रील्स पण नाही काढू दिलं, फोटो पण त्यांनी दोन चार काढल्या माझ्या, नंतर मला दिला. मग नंतर मी क्लेचर काढलं रील्स काढण्यासाठी, तर तेव्हा बोलला मम्मा मी माझं मी तुझं क्लेचर पकडतो, तू तोपर्यंत रील्स काढ. तर रील्स तर गेल्या बाजूलाच, मी इथे काढल्या दोन तीन, पण माझं क्लेचर पण नंतर कुठे हरवलं माझं मलाच माहिती नव्हतं. नंतर मग काय मस्त असं सुटका करून तो तर गेला निघून तिकडे दूर बाजूला. मी माझं क्लेचर इथे शोधत होती, मला खूप वेळ तर भेटलं नाही. त्याला स्वतःला पण बोलवलं, त्याला पण म्हणलं शोधून दे, त्याला पण भेटत नव्हतं ते. मग नंतर काय मीच मला माझं शोधून घेत होती.
किती वेळ झालं शोधायला. राजमुळे माझं क्लेचर हरवलं. मी रील्स बनवत होते तेव्हा त्याच्या हातात दिलेलं होतं. आता इतकं सगळे मला शोधू लागते तिकडं. इथंच कुठेतरी पडलंय, जास्त पुढं पण गेली नाहीये कारण चार्जिंग पण नव्हती मोबाईलमध्ये.
तर काहीच रेडी झालेले नव्हते आणि मेकअप पण केलेला नव्हता, तरी थो थोडेसे रील्स काढावं म्हणून आली होती, थोडासा व्हिडिओ पण घेतला. तर फायनली इथे माझा क्लेचर आता भेटणार आहे. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye family. तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे समजून घ्या.
फायनली भेटलं म्हणतात ना.